रोहिणी खडसे यांच्या पतीचं नाव आलेलं आहे, ते मद्यप्राशन केलंय असं समोर आलंय.
त्या त्यांना यामध्ये गोवण्याची, फसवण्याची फार मोठी शक्यता आहे. त्यामुळे जी बाजू त्यांची आहे ही आधी तपासून घ्यावी आणि नंतर पोलिसांनी खुशाल कारवाई करावी.
भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन ते प्रवेश करणार आहेत असं म्हणतोय.
तर नांदा सौख्य भरे, दिल्या घरी सुखी रहा.
ते मनीष बारमधला, ज्यामध्ये तीन अधिकारी हे शासकीय फाईल घेऊन बसलेले आहेत, दारू पित आहेत.
असे आता अजून आगे आगे देखो क्या होता है. आणि हे सरकार जे आहे हे सरकार सरकार चालवत नाही, तर यातला काही दलाल जे आहेत हे दलाल हे सरकार चालवत आहेत. त्यामुळे असे प्रकरणं एकामागे एक पुढे आल्याशिवाय राहणार नाही.
की मुंबई महानगरपालिकेवरती महायुतीचाच महापौर बसेल म्हणून
कोणी केलं दावा?
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीसनी केला.
त्यांचे दावे प्रतिदावे काही गांभीर्याने घ्यायचे सारखे नसतात. वेगळा विदर्भ झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही असंही एकेकाळी त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे त्यांच्या वक्तव्यांना गंभीरतेने घेण्याची आवश्यकता नाही.
हे जे नेते मंडळी आहेत जे राजीनामा मागतायत किंवा आमच्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये बोलतात, ते फेक नेरेटिव्ह निर्माण करतायत.
फेक आता रमी खेळतात, हे काय फेक नेरेटिव्ह आहे? तुमचे पैशाच्या बॅग तुमच्याजवळ पडलेल्या आहेत, ते काय फेक नेरेटिव्ह आहे? अरे आता तरी खोटं बोलणं बंद करा. तुमच्या बेश्रमपणाची आता ही चरणसीमा केव्हाचीच संपून गेलेली आहे.
अ, तुम्हाला ते संसदेमध्ये आज सिंदूर चर्चेवर चर्चा होऊन राहिली आहे, त्यामध्ये काँग्रेस त्याच्यापासून चर्चेपासून दूर जाते असं केंद्रीय संसदीय मंत्री म्हणतात रिजिजू.
स्वतःला चर्चेपासून पळ काढायचा आहे. त्यामुळे सिंदूरच्या अनुषंगानं चर चर्चा होत असेल तर तो काँग्रेसचाच प्रस्ताव आहे. काँग्रेस दूर पळ काढण्याचा काही विषयच नाही. त्याकरता मागचा पूर्ण आठवडा सिंदूरवर चर्चा व्हावी म्हणून काँग्रेसने सभागृहाचं कामकाज रोखून ठेवलं होतं.
राष्ट्राच्या काही नेत्यांनी राज्यपालांची आज भेट घेतली आणि कलंकित मंत्री जे आहेत त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली. आपली काँग्रेसची काय भूमिका असणार?
कलंकित मंत्र्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे आणि नैतिकता सांगते आणि आपला राष्ट्रधर्म सांगतो की विकृत चुकीचं काम करणाऱ्यांनी जरूर नैतिक जबाबदारी स्वीकारून हा राजीनामा दिला पाहिजे. मात्र हे सरकार एकीकडे अधर्मी आहे, ते धर्माने चालत नाही, तर दुसरीकडे ते अनैतिक आहे.
महिले गर्भवती महिलेला बांबूच्या झोळीतून न्यावं लागलं ती आठ किलोमीटर.
शक्तिपीठ महामार्ग करण्याचा घाट हा या सरकारने घातले घातलेला आहे. मात्र झोळणीमध्ये पेशंट नेण्याचे जे प्रकार चालू आहेत किंवा सर्पदंश झाल्यामुळे गावात पूल नसल्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या महिलेचंही उदाहरण हे ताजं आहे. या पार्श्वभूमीवर शक्तिपीठ न करता या गावागावचे जे रस्ते आहेत, राहिलेले रस्ते, हे या सरकारने करावं ही आमची सरकारकडून अपेक्षा आहे.
देतात का असं वाटतं का तुम्हाला?
माणिकराव हं.
माणिकराव कोकाटे यांना अभय देतात का अजित पवार?
कृषी मंत्री.
हो आहेच. एवढं दुसऱ्या दिवशी ढेकळाचा सर्वे करणारा, शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याशी करणारा, शेतकऱ्यांना बेजबाबदार ठरवणारा, असा वारंवार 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 विचित्र स्वरूपामध्ये शासनाची भूमिका मांडणारा आणि सरते शेवटी सरकारच भिकारी आहे इथपर्यंत आता मानसिक दिवाळखोरी जाहीर केलेल्या माणसाला राजीनामा जर मागत नाही आणि घेत नाही, याचा अर्थच असा आहे की जो चल रहा है चलने दो, जे चुकीचं असेल त्याला समर्थन द्या, ही या सरकारची भूमिका आहे.
जवळीक जास्त वाढताना दिसते का? कारण की मागच्या पंधरा वर्षापूर्वी सुद्धा भेट झाली दोघांची, आता पुन्हा एकदा भेट झाली.
पारिवारिक त्यांचा विषय, परिवार म्हणून एकत्र येत असतील किंवा राजकीय येत असतील तर त्यांचा त्यांचा त्याचा अधिकार आहे. ते सख्खे चुलत भाऊ आहे, सख्खे मावस भाऊ आहेत, त्यामुळे ते एकत्र येत असतील तर तुम माझ्या तुमच्या पोटामध्ये दुखण्याची काही आवश्यकता नाही.
महादेव.